पिंपरी येथील अवैध धंदे व दारू बंदीसाठी महिला धडकल्या ठाण्यावर. पांढरकवडापासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर असणारे पिंपरी गावातील नागरिकांनी अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पांढरकवडा, उपविभागीय अधिकारी पांढरकवडा व पांढरकवडा ठाणेदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात गावक्यांनी सांगितले आहे की दारूमुळे गावातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. व्यसनी पतीमुळे महिला व बालकांना शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. तर काही दारुड्यामुळे महिलाचा जीव गेला आहे. ग्रामपंचायत परिसरात व इतर काही ठिकाणी खुलेआम अवैध दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे गावातील शांतता भंग होत आहे. याबद्दल राज्य उत्पादन शुल्क विभाग व ठाणेदार यांना तक्रार दाखल करण्यात आली होती, पण कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसून त्यामुळे अवैध धंद्या करणाऱ्यांचे मनोबल वाढले आहे. करिता या सर्व अवैध धंदे व दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी गावकरींनी केली आहे. यावेळी गावातील शामराव मांढरे, किसन मेश्राम, राम आडे, शंकर पराचेसह गावातील असंख्य महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी News 24 aapki awaz.